नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कर्नाटक राज्यातील BMS कॉलेजच्या संदर्भाने माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्यांचा स्कोअर 164+ आहे. या विद्यार्थ्यांना जर BMS करण्याची इच्छा असेल तर असे विद्यार्थी आउट ऑफ स्टेट म्हणजेच कर्नाटक, मध्य प्रदेश या राज्यांचा विचार करतात. तर या व्हिडिओमध्ये आपण कर्नाटक राज्यातील BMS college संदर्भाने माहिती घेणार आहोत, जेणेकरून ज्याही विद्यार्थ्यांना कर्नाटकमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांना माहिती असले पाहिजे की कर्नाटकमधील BMS कॉलेजची वार्षिक फीस किती आहे आणि त्यांना त्या ठिकाणी पूर्ण BMS कोर्ससाठी किती खर्च येऊ शकतो, तसेच हॉस्टेल आणि मेसची फीस काय आहे, या सर्व गोष्टींसंदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपण कर्नाटक राज्यातील BMS कॉलेजेसचा विचार केला तर कर्नाटकमध्ये जवळजवळ 85 गव्हर्नमेंट तसेच प्रायव्हेट BMS colleges आहेत. कर्नाटका हे एक ओपन स्टेट असल्यामुळे त्या ठिकाणी इतर राज्यातील विद्यार्थी MBBS तसेच BMS या कोर्ससाठी जातात. महाराष्ट्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर येतो, महाराष्ट्रामध्ये BMS मिळण्याची शक्यता नसते, असे विद्यार्थी फर्स्ट प्रायोरिटी कर्नाटक या राज्याला देतात. तर या ठिकाणी जर तुमचं यावर्षी सिलेक्शन झालं तर तुम्हाला वार्षिक किती खर्च येऊ शकतो या संदर्भाने मी आता तुम्हाला थोडक्यामध्ये माहिती देणार आहे. तर या ठिकाणी आता आपण SDM College of Ayurveda and Hospital Hassan या कॉलेजचं एक उदाहरण पाहणार आहोत. या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती 2,50,750 रुपये आहे. तसेच NRI कोटासाठी जर आपण या कॉलेजच्या फीसचा विचार केला तर या कॉलेजची जी फीस आहे ती 6,00,750 रुपये प्रतिवर्ष एवढी आहे. त्यानंतर आणखी एक कॉलेज आहे JG Cooperative Society Ayurvedic Medical College Belgaum. या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती आहे 2,50,750 रुपये. आणि या कॉलेजचा जर आपण मागील वर्षीचा विचार केला कट ऑफचा तर या कॉलेजमध्ये 3,31,530 या ऑल इंडिया रँकपर्यंत विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं होतं. तसेच आयुर्वेद महाविद्यालय बिजापूर या कॉलेजचा जर आपण विचार केला तर या कॉलेजची देखील वार्षिक फीस 2,50,750 रुपये आहे व या कॉलेजचा जो कट ऑफ आहे तो 3,37,404 या ऑल इंडिया रँकपर्यंत राहिला होता.
तसेच NRI कोटाची जी फीस आहे ती आहे 6,00,750 रुपये व NRI कोटाचा जो कट ऑफ आहे तो जवळजवळ 8 लाख ऑल इंडिया रँकपर्यंत राहिलेला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे कर्नाटकमधील जवळजवळ सर्व प्रायव्हेट BMS कॉलेजेसची फीस 2.5 लाख ते 4 लाख या दरम्यान आहे. जर तुम्हाला कर्नाटक राज्यातील सर्व BMS कॉलेजची माहिती, वार्षिक फी स्ट्रक्चर व मागील वर्षीचे कट ऑफ या संदर्भाने माहिती हवी असेल तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करू शकता. या ठिकाणी तुम्हाला karnataka bams असा मेसेज करायचा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला कर्नाटक राज्यातील सर्व BMS कॉलेजचे कट ऑफ, वार्षिक फी स्ट्रक्चर ही माहिती शेअर केली जाईल. यासाठी ₹500 चार्जेस आहेत. हे चार्जेस पे केल्यानंतर तुम्हाला कर्नाटक राज्यातील सर्व BMS कॉलेजेसच्या संदर्भाने माहिती मिळणार आहे. तरी ज्याही विद्यार्थ्यांना कर्नाटक राज्यातील सर्व BMS कॉलेजेसची माहिती हवी आहे, या विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर karnataka bams असा मेसेज करावा.